हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, D K organic जंगल मॉडेल रामबान फॉर्म्युले या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता हा सहा फुटाचा आपण ऊस दाखवतो आहे. तर बघा, आपण सहा फुटाच्या सऱ्या सोडलेत आणि एक डोळ्याचं बेणं यूज केलं आहे. तर मित्रांनो, कसं आहे, बेसिकली थोडं आपण समजून घ्यायला पाहिजे. आपण जे दोन तीन बेवडाची पिकं म्हणतो ना, तुम्ही तीन घ्या, चार घ्या, तुम्ही जेवढे जास्त बेवडाची पिकं घ्या चला, तुमचं तेवढा सेंद्रिय कर्ब म्हणा, नायट्रोजन स्थिर म्हणा किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याची जमिनीमध्ये आपल्याला साठवणूक म्हणा, हे होणार आहे. आणि आता कसं आहे, आता तुम्ही तीन चार बेवडाची पिकं घेतले तर प्रत्येक पिकातून काय तर काय तर आपल्या जमिनीमध्ये स्थिर होत जाणार आहे. आणि तुम्ही नंतर जर एकदल जर कुठलंही पीक घ्या, त्याला काहीच वरून टाकायची गरज नाही. तर ऊस आपला कसा एकदल आहे, तर ऊसामध्ये आपण काय करायला पाहिजे, ऊस लावायचं नियोजन जर पूर्व असेल तर दोन चार बेवडाची पिकं घ्या. आणि ऊसला आता हे सहा फुटाचा सोडलं ना, तर कमीत कमी आठ फुटाचा पट्टा पाहिजे, असं माझं मत आहे. तर आठ फुटाच्या पट्ट्यामध्ये काय होतं आहे, तर मध्ये आपल्याला हिरवळीचे खतं म्हणा, बेवडाची पिकं म्हणा, आच्छादनासाठी काय हिरवळीचं जैवभार म्हणा, काय तर काय तर तयार करता येते. तर मित्रांनो, कसं आहे, हरभऱ्याची जी आपण दोन चार बेवडाची पिकं, हरभरा म्हणा, उडीद म्हणा, तूर म्हणा, भुईमुग म्हणा, कुठले बी नायट्रोजन स्थिर करायची पिकं जर घेतलो तर त्याचं जे विटॅमिन जमिनीत साठलेलं आहे ते संपेपर्यंत दुसरं विटॅमिन तयार करायचं आपल्याला. ते दुसरे विटॅमिन करण्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला पट्टाच ठेवावा लागेल. तर आतापर्यंत आपलं कसं झालं आहे, लावणीमध्ये ऊस चांगला येतो, ठीक आहे, पहिल्या वर्षी ठीक आहे, चांगला ऊस येतो. आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला जोर काढावा लागतो. आता ते रासायनिक शेती असेल किंवा सेंद्रिय शेती असेल, तर सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, थोडाफार आपल्याला सपोर्ट करायचा आहे पहिल्या वर्षी. थोडं तुम्ही गावरान खत टाकू शकता, एक एक दोन ट्रॅक्टर तुमच्या तुमच्या जसं टाकता येतं, किंवा प्रेसमड किंवा थोडं काही कुठल्या पण निविष्टा किंवा त्रिसूत्री, जीवामृत, आता तुम्ही जेवढं कराल तेवढं जास्त होणार आहे बघा. आणि कसं आहे, आणि एक संपेपर्यंत दुसरं तयार. आता बेवडाच्या पिकाचं जर जे काही घटक थांबलेले जे जमिनीत होते ते ऊस लावेपर्यंत किंवा दोन चार महिन्यापर्यंत तिची ती लागू होईल. जे थांबलेले घटक जे आहेत जमिनीमध्ये ते लागू होईल. पुन्हा काय, तिच्यासाठी आपल्याला ऊसामध्ये हरभऱ्याचं पीक घ्यायचं. हरभऱ्याचं संपेपर्यंत एकाचे विटॅमिन संपेपर्यंत दुसरे विटॅमिन आपल्याला तयार करायचे. तर हरभऱ्याचं संपेपर्यंत आपण काही सलमाचं पीक घेतलं. आता ते सलमाचं संपेपर्यंत अजून दुसरं तयार करायचं. आता हे सलम काढला आपण की अकरामध्ये उडीद टाकायचं आहे, तर हे उडदाचं अजून आपल्याला तयार राहील. आणि हे जे काय आपण करतो ना, हे पुढल्या वर्षासाठी एकदम परफेक्ट राहील. तर आपण हे असा प्रयोग दोन वर्ष झालं करतो आहे. तर मित्रांनो, काही कमी पण माझं पण असू शकतं आहे बरं का. मी काही परिपूर्ण नाही किंवा माझी काही बी एस सी डिग्री नाही, काय नाही. जे काही अनुभवाला आले माझ्या, जे काही मी सांगतो आहे ते तुम्हाला अनुभव घेऊन सांगण्याचा प्रयत्न केला. तर एक एक डोळ्याचं असं बियाणं लावलं आहे, फुटवे वगैरे जबरदस्त आहेत, सात आठ सात आठ असे फुटवे आहेत. तर मित्रांनो, सेंद्रिय सु सोपी सेंद्रिय शेती ही आपल्याला सोप्यातूनच करायची आहे, अवघडात जायचंच नाही. हे कुठले अन्नद्रव्य आणू की कुठलं पोषण होईल की काय वरून टाकू की ही बाटली आणू का ती बाटली आणू की ही भूसुधारक अजून सेंद्रियमध्येच आहे, हे जैविकमध्येच आहे, हे काहीच करायचं नाही. तुम्ही फक्त काय करा, तीन चार बेवडाची पिकं घ्या आणि तुमची जमिनीची जर कस कमी असेल असं वाटत असेल तर तुम्ही एखादी हिरवळीचं खत असं दोन तीन फुटाचा सलम चार फुटाचा आणून जिरवून टाका ना, मग बघा जमिनीची कशी पावर येते आणि कसं काय तुमचा जो मेन जो ह्युमस असतो ना, जमिनीचा जो पोत म्हणतो ना, तो जबरदस्त वाढतो हो. फक्त एवढं मी कळकळीने सांगायचा जे प्रयत्न आहे ना माझा, तर हे चांगल्या जर जमिनी आपल्या असल्या पाणी धरायच्या तर पाणीसुद्धा कमी लागतं आणि जमिनी मुळातच जर चांगल्या असल्या तर आपलं आवरेज पुन्हा सुद्धा चांगलं येणार आहे. तर कसं आहे, बियाणं पण निरोगी पाहिजे. आपण जर ते गवताळ वाढ किंवा कानी जर होत असेल तर आपलं पाच दहा टक्के उत्पन्न लॉस होत आहे. तर बियाणं निरोगी पाहिजे, लावणीचा मोसम व्यवस्थित पाहिजे, उन्हाळ्यामध्ये पाणी पण पुरलं पाहिजे. तर हे बघा आता हिरवळीचा खत आता ह्याला एक महिना चार पाच दिवस झाले, तर हे आता गाडाला आले एक चार रोजात, चार ते आठ रोजाच्या मध्ये गाडाला पाहिजे याला. आणि आपल्याला हे सगळा प्रोग्राम आता करायचा आहे. तर मित्रांनो, झिरो बजेटमध्येच आपल्याला सेंद्रिय शेती करायच्या, बाहेरून काही विकत आणायचं नाही. फक्त पर्याय पर्याय शोधून आपल्याला पर्यायी मार्ग काढायचा आहे. तर सगळ्यात उडदाचा बिऊड जो आहे ना, ते सगळ्यात नंबर एक आहे. तुम्ही कुठं पण शोध चौकशी करून बघा, जुन्या लोकांना विचारा उडदाचा बिऊड कसा आहे. तरी बेवडावर जी बदल करून आपल्याला जी शेती करायची ना, तर कसं आहे, हे द्विदल आहे, ऊस आहे का आहे दिव एकदल आहे. तर आपल्याला ऊसामध्ये एकदल वापरायचंच नाही. उदाहरणार्थ <clears throat> ज्वारी म्हणा, सूर्यफूल म्हणा, गहू म्हणा, हे नायट्रोजन स्थिर करायची पिकं नाहीत. तिच्यामुळं आपल्याला ऊसामध्ये द्विदलच पिकं वापरायचे आहेत. तिच्यामुळं ऊसाचं आपलं पोषण होईल आणि हळूहळू हळू ॲव्हरेज वाढवायचे आपल्याला. मित्रांनो, एकदा जर ऊस लावला ना तुम्ही तर पुन्हा लवकर ऊस मोडायची गरज नाही. आणि जेव्हा ऊस पातळ होईल त्यावेळेस तुम्ही मोडू शकता. तर कसं आहे, वरचीवर जमीन आपली ताकदवान होत जाईल आणि ऊसाचा ॲव्हरेज पण येत जाईल. सोबत मग तुम्ही काहीतरी सुत्री म्हणा, जीवामृत म्हणा, कोंबड्याचं खत म्हणा, गावरान खत म्हणा, प्रेसमड म्हणा, हे जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत आपण सेंद्रिय शेतीमध्ये सक्सेस होत नाही. आणि जोपर्यंत रासायनिक खताचं वेड आपण डोक्यातून काढत नाही. आता आमचे बघा पंधरा एकर ऊस आपला तीन साडेतीन एकर ऊस आहे सेंद्रियमध्ये आणि बाकीची आपली दहा अकरा एकर जमीन कोरडवाहू आहे. आपण काहीच करत नाही, कुठली बीज प्रक्रिया करत नाही, काही नाही, फक्त पलटीचं बी घरातल्या घरातच पेरतो, तरी आपण रासायनिक शेतीपेक्षा आपलं जास्त उत्पन्न आहे मित्रांनो. तर जमीन काही फार्म्युले आहेत, जमीन खोल नांगरायची नाही, आमदा पेरलेलं पीक पुडी पेरायचं नाही, झालं तर तीन द्विदल आणि एक एक दल ही एक फॉर्म्युला महत्त्वाचा आहे. दसकटे वेचायची नाहीत, पाचट जाळायचं नाही, तुराट्या पण होता होईल तेवढं मध्ये गाडायचा प्रयत्न केला पाहिजे. तुराट्या म्हणा, कापसाच्या पराठ्या म्हणा, जे काय आहे, जेवढा सेंद्रिय कर्ब तुम्ही गाड चालनामध्ये तेवढं नंबर एकचं आपलं वरची जमीन पैलवान ताकदवान होईल. आणि आपल्याला विकत खानावळीचा डब्बा आणायची गरज नाही. आणि खानावळीचा जर डब्बा आणत गेलो तर पोट एका दिवशी बिघडणार आहे. तर आपली जी मालकीन जी रुसून गेली ना तिलाच आपल्याला बुन आणायचं आहे. आपण मालकीन म्हणजे जी भगवंताने दिलेली यंत्रणा आहे, गांडूळ म्हणा, जीवजंतू म्हणा, ह्याला वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि गांडूळ म्हणजे कसं आहे, जर कारखान्याचा एम डी जर कार्यरत असेल तर कारखाना व्यवस्थित चालतो. तसा प्रकार आहे. जर आपल्या जमिनीमध्ये गांडूळ जर निघत गेले तर आपली जमीन एकदम सुपीक आहे आणि आपला एम डी जागरूक आहे आणि कार्यरत आहे म्हणून समजायचं. मग बाकीचं कामगार, हजारो जी कामगार आहेत, एम डी असला की कामगार राहणारच. तसं एम डीची भूमिका हा गांडूळ बजावतो. तर मित्रांनो, आपण थोडं अजून समजून उमजून शेती करूया आणि तिच्याशिवाय पर्याय नाही. आणि ह्या केमिकलच्या काळामध्ये सगळं अन्न विषारी, हवा विषारी, पाणी विषारी, सगळंच विषारी झालं ना, आपलं आरोग्य पण आता ठीक नाही. तर आता थोडं थोडं, हां थोडं थोडं तुम्हाला जर दहा एकर जमीन असेल तर तुम्ही दोन एकरवर प्रयोग करून बघा, पण धाडसानं करा आणि विश्वासानं करा, देवावर विश्वास ठेवा, सगळं सगळं शक्यच आहे. तर एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.